हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. या सर्वांनी पटापटा जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. का लावू दे की. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला आले की चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असल्यावर आणि लाईक पण करा. लाईव्हला आलेल्याने सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. लाईव्हला येणाऱ्यांनी प्रत्येकाने कमेंट करा, म्हणजे कळते लाईव्हला कोण आलेला आहे. कमेंटचं चालू नाहीये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कमेंटचं कसं काय बंद पडलं हे?